वरळीतल्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीच्या ठिकाणी आपण आहोत. संकल्प प्रतिष्ठानची वरळी इथली ही दहीहंडी परफॉर्मन्स सादर होतोय इथे. प्रथमेश परब हा कलाकार इथे आलेला आहे. बालक पालक टाइमपास या सिनेमांमधला हा कलाकार. ठाण्यातल्या टेंभी नाका परिसरातली ही
नाही नाही, एक मिनिट, दगडू बोलून जाय ना.
दहीहंडी.
दगडू तुम्ही बोललात आणि गेलात असं होणार नाही. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, पण तुम्हाला आमच्या नाचावंच लागणार आहे. डीजे नाही, पहिला दोन मिनिटं बोलून घ्या. बोला. सगळ्यांना जय आई बाबा आणि जय साई बाबा. त्रिशूल मंडळाचा यशस्वी प्रयत्न. प्रथमेश, एक मिनिट, त्रिशूल मंडळ सलामी देतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात दोन.
मराठी माणूस कंजूस नाही हे तर दाखवाल, मग टाळ्या वाजवाल, मग वाजवा.
पहिलं तर सचिन भाऊंचे धन्यवाद.
एकीकडे वरळीतली सचिन अहिर यांची संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी प्रथमेश परब तिथे आलेला आहे, तर दुसरीकडे ठाण्यातली संघर्ष प्रतिष्ठान जितेंद्र आव्हाड यांची दहीहंडी. इथे गोविंदा थर रचतायत. सात ते आठ थर या गोविंदांकडनं रचले जात आहेत. संघर्ष प्रतिष्ठानची ही दहीहंडी सात ते आठ थर रचण्याचा प्रयत्न या गोविंदा पथकाकडनं केला जातोय, मात्र असफल ठरलाय यांचा हा प्रयत्न.
नऊ कोण लावून दाखवतो?
हा एक बाल गोविंदा इथे दिसतोय आपल्याला.
नऊ. चला नऊचा ट्राय मारा. मी आत्ताच साईबाबाला जाऊन आलोय, साईबाबाचं दर्शन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. साईबाबाला सांगून आलो आहे की माझ्या इथं
से जुदा नहीं कर सकती आयुष्यात. Thank you, thank you so much, thank you so much.
एक डीजे होऊ जाऊ द्या, डीजे डीजे
अहो पण तुम्ही संपदा म्हटलं, पण तुमच्या हातावर होतं सानपाडा, इथे होतं.
<laughs> D J.
D J D J.
मी डीएमसी वगरकर साहेब वगरकर साहेब यांना डीएमसी वगरकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रथमेशचं स्वागत करावं.
पुन्हा एक छोटासा ब्रेक, कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.